श्रोते हो नमस्कार. आजच्या अर्थविशेष या कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत. श्रोते हो, काल रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं दोन दशकाहून अधिक काळानंतर नवीन नागरी सहकारी बँकांना परवाने सुरू करण्याबाबत एक चर्चापत्र जारी केलं आणि या विषयावर जनतेच्या प्रतिक्रिया मागवल्या आहेत. श्रोते हो, सहकारी बँकांचं जाळं देशात सर्वदूर पसरलं असून या बँकांचा विकास सहकार्यातून झाला आहे. वैयक्तिक कौटुंबिक पातळीवर छोट्या मोठ्या उद्योगांसाठी कर्ज पुरवठा करणं, लघु आणि दीर्घ ठेवी स्वीकारणं अशी कामं सहकारी बँका करत होत्या. पण कालांतराने एकाधिकारशाही, बँकांच्या नियमांचं पालन न करणं आणि राजकीय हस्तक्षेप यामुळे आर्थिक घडी बिघडली आणि सहकारी बँका तोट्यात चालू लागल्या. परवाना असूनही बँका तग धरू शकल्या नाहीत. ही परवाना पद्धत केव्हापासून सुरू झाली? रिझर्व्ह बँकेनं परवाना देणं रद्द करण्यामागचा इतिहास सांगताना प्रसिद्ध उद्योजक अमित बागवे म्हणाले,
भारतीय रिझर्व्ह बँकेने जवळपास दोन दशकांनंतर अर्बन कोऑपरेटिव्ह बँक्स म्हणजेच नागरी सहकारी बँकांना नवीन परवाने पुन्हा सुरू करावेत का याबाबत जनतेकडून प्रतिक्रिया मागवल्या आहेत. खरं तर भारताच्या बँकिंग क्षेत्रात ही एक महत्त्वाची घडामोड होत आहे असं आपण म्हणू शकतो. हा निर्णय केवळ प्रशासकीय नसून सहकार चळवळ, बँकिंग प्रणाली आणि ठेवीदारांचा विश्वास यांच्याशी सुद्धा थेट आता भांडवल आवश्यकता आणि कठोर निकष असतील, ज्यामुळे दीर्घ कालावधीनंतर या क्षेत्राला नवीन दिशा मिळणार आहे. या नवीन नियमांनुसार मोठ्या आणि मजबूत पतसंस्थांनाच प्राधान्य दिले जाईल. तसंच राष्ट्रीय नागरी सहकारी वित्त आणि विकास महामंडळ या क्षेत्राला पाठिंबा देईल. अशा प्रकारे सरकारने काही नियम बनवलेले आहेत. खरं तर भारतामध्ये नागरी सहकारी बँकांची परवाना पद्धत ही Banking Regulation Act nineteen forty nine section बावीस अंतर्गत सुरू झालेली आहे. या अंतर्गत कोणतीही सहकारी बँक रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून परवाना घेतल्याशिवाय बँकिंग व्यवसाय करू शकत नव्हती. महाराष्ट्र, गुजरात आणि कर्नाटक या राज्यांमध्ये नागरी सहकारी बँकांचा उदय हा सहकार चळवळीमुळे झाला. एकोणीसशे साठ ते एकोणीसशे नव्वद हा काळ सहकारी बँकांचा सुवर्ण काळ मानला जातो. स्थानिक व्यापारी, लघु उद्योजक, मध्यमवर्गीय नोकरदार आणि स्वयंरोजगार करण्यासाठी या बँका म्हणजे आर्थिक आधारस्तंभ होत्या. स्थानिक गरजांची ओळख, ग्राहकांशी थेट संबंध आणि विश्वासावर आधारित व्यवहार ही ह्या सहकारी बँकांची ताकद असते. कालांतराने वाढता राजकीय हस्तक्षेप, बेशिस्त कर्ज वाटप, ओळखीच्या लोकांना मोठ्या प्रमाणावर कर्ज देणे, थकीत कर्ज, बुडीत कर्ज भांडवलाची कमतरता यामुळे या नागरी सहकारी बँका अडचणीत यायला सुरुवात झाली. दोन हजार एक ते दोन हजार चार या कालावधीत अनेक नागरी सहकारी बँका अडचणीत आल्या. काही बँका बुडाल्या, काहींवर निर्बंध आले आणि त्यामुळे काय झालं, ठेवीदारांचा पैसा अडकला. या पार्श्वभूमीवर रिझर्व्ह बँकेने नियंत्रण आणि देखरेख याच्यावरती त्यांना प्रचंड ताण यायला लागला. त्यामुळे काय झालं, दोन हजार चार मध्ये नवीन नागरी सहकारी बँकांना परवाने देण्यावर स्थगिती घालण्यात आली. ही स्थगिती का घातली, याचा उद्देश काय होता, तर आधी अस्तित्वात असलेल्या बँकांची स्थिती सुधारायची, त्यांची प्रणाली स्थिर करायची आणि ठेवीदारांचा जो विश्वास गमावलेला आहे तो पुनर्स्थापित करायचा, हे त्यामागचं उद्दिष्ट होतं.
नागरी बँकांचे परवाने वर्ष दोन हजार चोवीस मध्ये रद्द करण्यात आले. तिथपासून ते कालपर्यंतचा म्हणजे वर्ष दोन हजार सव्वीस पर्यंत हा बावीस वर्षांचा कालावधी तसा खूप मोठा आहे. स्वतंत्र भारताच्या इतिहासात अर्बन कोऑपरेटिव्ह बँका परवान्याविना राहू शकल्या हे आश्चर्य असलं तरी रिझर्व्ह बँकेनं पुन्हा परवाना सुरू करण्यामागचा उद्देश काय? परवाना पुन्हा सुरू करण्यासाठी ही वेळ योग्य आहे का? परवानेधारक बँकांचे बँकांना पर्यायाने भागधारक आणि गुंतवणूकदारांना दूरगामी फायदे काय होतील याविषयी बोलताना अमित बागवे म्हणाले,
आज जवळपास वीस वर्षानंतर बँकिंग क्षेत्र पूर्णपणे बदललेलं आहे. आपण बघतो की आता सगळीकडे आपण मोबाईल बँकिंग सुद्धा करतोय, त्यामुळे बरेचसे नियम आणि बऱ्याचशा गोष्टी बदललेल्या आहेत. जसं बघतो की आपण कोर बँकिंग सिस्टम चालू झालेली आहे, डिजिटल व्यवहार सुरू झालेले आहेत, सायबर सुरक्षा नियम आलेले आहेत, कडक ऑडिटचे नियम झालेले आहेत, भांडवलाची पर्याप्तता वाढवलेली आहे, तसंच तंत्रज्ञानावर नियंत्रण आलेलं आहे, तंत्रज्ञानावरती बऱ्याचशा गोष्टी झालेल्या आहेत. तर या सगळ्यामुळे काय झालेलं आहे, बँकांचा व्यवहार जो आहे तो अधिक पारदर्शक झालेला आहे. म्हणजे वीस वर्षापूर्वी निबंध निर्बंध घातले होते त्यावेळेला यातल्या बऱ्याचशा गोष्टी उपलब्ध नव्हत्या, पण आज बऱ्याच नवीन गोष्टी आलेल्या आहेत, नवीन बदल झालेले आहेत, तंत्रज्ञानात बदल झालेले आहेत, नियमांमध्ये बदल झालेले आहेत. त्यामुळे आता वीस वर्षानंतर एक आपण जसं म्हणतो की पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे आणि त्यामुळे आता आपण असा पुन्हा विचार करू शकतो की नवीन परवाने देण्यात यावे. आता त्याच्यामध्ये काय आहे की योग्य नियोजन आणि नियंत्रण ठेवलं तर नवीन परवाने अनेक अंगांनी फायदेशीर ठरू शकतात. पहिला फायदा काय आहे, तर पहिला फायदा म्हणजे फायनान्शियल इन्क्लुजन वाढेल. जे आपण बघतो की आपल्या सरकारने एक आपल्यासाठी एक नवीन प्रकल्प चालू केला की फायनान्शियल इन्क्लुजन, शेवटच्या माणसापर्यंत बँकिंग व्यवस्था पोहोचली पाहिजे आणि शेवटच्या माणसापर्यंत सरकारी योजनांचे जे पैसे ते पोहोचले पाहिजे. तर फायनान्शियल इन्क्लुजन याच्यामुळे वाढेल. ग्रामीण आणि शहरी अर्थव्यवस्थेमध्ये काय होईल, एक दुवा निर्माण होईल की गावागावांमध्ये जर अशा प्रकारच्या संस्था निर्माण झाल्या तर त्यांना शहरामध्ये बँकिंगसाठी यावं लागणार नाही, गावातल्या गावात त्यांना त्या सोयी मिळतील. तसंच सहकार चळवळीचे पुनरुज्जीवन होईल. हे मुळात कशामुळे चालू झालं होतं, जे आपण सुरुवातीला बघितलं की सहकार चळवळीमुळे अशा प्रकारच्या बँका सुरू झाल्या होत्या, त्याचा पुन्हा एकदा त्या सहकार चळवळीला सुरुवात व्हायला मदत होईल. दुसरा फायदा काय होईल, ह्या बँकांमध्ये मूळ कोण असतं की शेअर होल्डर असतात आणि गुंतवणूकदार असतात. तर त्या शेअर होल्डर आणि गुंतवणूकदारांना नियमनबद्ध आणि दीर्घकालीन स्थिर परतावा मिळू शकेल. तिसरा फायदा काय होईल? सगळ्यात महत्वाचा फायदा कोणाचा होणार आहे की स्थानिक छोटे उद्योजक आहेत, व्यापारी आहेत, व्यावसायिक आहेत, त्यांना सुलभ कर्ज पुरवठा करता येईल. त्यामुळे काय होईल, जे सार्वजनिक क्षेत्रातील बँका आहेत, ज्या मोठ्या बँका आहेत, त्यांच्यावरचा ताण काय होईल, कमी होईल. आणि अजून एक फायदा काय होईल त्याच्यातून की स्थानिक अर्थव्यवस्थेला त्यातून चालना मिळेल. म्हणजे गावातल्याच लोकांचा पैसा गुंतवला जाईल आणि तिथूनच तो पैसा पुन्हा तिथल्याच व्यापाऱ्यांना दिला जाईल.
नागरी सहकारी बँकांचे परवाने जर सुरू करायचे असतील तर कोणते निकष लावणं गरजेचं राहील, तसंच युसीबीला पुन्हा आर्थिक दिवाळखोरीचा सामना करावा लागू नये यासाठी सुरक्षेच्या दृष्टीनं आणि आर्थिक विकासाच्या दृष्टीनं काय उपाय असावेत याबाबत बोलताना उद्योजक अमित बागवे म्हणाले.
हा निर्णय यशस्वी व्हायचा असेल तर रिझर्व्ह बँकेला अत्यंत कडक निकष लावणं आवश्यक आहे. पहिला निकष काय असणार आहे की भक्कम भांडवल. नवीन बँकांकडे सुरुवातीपासूनच पुरेसं भांडवल असणं आवश्यक आहे. जे आपण सुरुवातीला बघितली, सरकार एक तीनशे कोटींच्या भांडवलाची एक आवश्यकतेचा नियम टाकतंय, तर हा नियम असणं आवश्यक आहे की कमीत कमी तीनशे कोटीचं भांडवल त्यांच्याकडे असावं. तर हा जर नियम असेल तर नक्कीच त्याने खूप मोठा फायदा होऊ शकेल. दुसरा काय असेल निकष की जो संचालक मंडळ आहे त्यांच्यावरती काटेकोरपणे नियम लागू होणं सुद्धा आवश्यक आहे. बऱ्याचदा काय असतं, संचालक मंडळामध्ये राजकीय हस्तक्षेप असतो, त्या राजकीय हस्तक्षेपावरती सुद्धा मर्यादा याव्यात. त्यानंतर काय, ह्या बँकांमध्ये, ह्या गावातल्या बँका आहेत पण तिथे अनुभव असलेले लोक फार कमी असतात, त्याच्यामुळे ह्या बँकिंग क्षेत्रातले अनुभव असलेले संचालक अनिवार्य करावे त्याच्यासाठी तो हा दुसरा निकष सुद्धा महत्वाचा आहे. तिसरा निकष आपण काय म्हणू की ज्या प्रकारे आपण सार्वजनिक बँका म्हणतो किंवा मोठमोठे बिझनेस असतात त्यांच्यावरती काय असतं, एक व्यावसायिक व्यवस्थापन असतं, तशा प्रकारचं व्यवस्थापन यांच्याकडे असावं. म्हणजे सीईओ असावेत, सीएफओ असावेत, म्हणजे चीफ फायनान्शियल ऑफिसर असेल, तर यासारखी जी पदं आहेत ती पूर्ण वेळ भरली गेली पाहिजे आणि पात्र व्यक्तींकडेच गेली पाहिजे. उगाच कोणाला तरी त्या पदावर बसवणं किंवा राजकीय हस्तक्षेपातून त्या पदावर कोणाला तरी बसवलं तर त्याच्यामुळे पुन्हा एकदा या बँका अडचणीत येऊ शकतात. त्यामुळे जे चार निकष की भक्कम भांडवल, संचालक मंडळावर काटेकोरपणे नियम, राजकीय हस्तक्षेप नसावा, सीईओ सीएफओ पद पूर्ण वेळ आणि योग्य व्यक्तीकडे असावं, आणि चौथा महत्वाचा त्याच्यामध्ये निकष काय की तंत्रज्ञान आणि सायबर सुरक्षितता ह्याला प्राथमिकता द्यावी. जसं मी मगाशी म्हटलं की वीस वर्षानंतर आज पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे, तंत्रज्ञानावरती आज पूर्ण बँकिंग सिस्टम आलेले किंवा अख्खं जगच तंत्रज्ञानावरती काम करते, तर ह्या सुद्धा युसीबी जी आहेत त्यांना सुद्धा तंत्रज्ञानावरती आणावं आणि त्याच्यात सायबर सुरक्षितता ही प्राथमिकता असावी, त्याच्याबद्दल त्यांना ट्रेनिंग देण्यात यावी. आता भविष्यात ह्या सहकारी बँकांना पुन्हा आर्थिक संकटाचा सामना करावा लागू नये यासाठी सुरक्षेच्या आणि विकासाच्या दोन्ही बाजूनी उपाय आवश्यक आहेत. म्हणजेच काय, पहिली गोष्ट म्हणजे नियमित आणि कडक ऑडिट झालं पाहिजे. ते कुठून त्यांचा पैसा येतो आणि कुठे पैसा जातोय ह्या गोष्टीवर ते पूर्णपणे नियम असावा पाहिजे आणि त्याला तीन महिने सहा महिने जे काय असतील कायद्यानुसार, तर त्या कायद्यानुसार ते ऑडिट प्रॉपरली योग्य त्या ऑडिट ऑथॉरिटीकडून करून घेण्यात झाला पाहिजे. त्यानंतर जर काही अडचणी येणार असतील, काही कर्ज बुडीत होणार असेल तर त्याच्यासाठी अर्ली वॉर्निंग सिस्टम सुद्धा असणं आवश्यक आहे. मगाशी जसं म्हटलं की कर्ज वाटप जे होतं ते कधी कधी ओळखीच्या लोकांमध्ये होतं किंवा ज्याची कॅपॅसिटी नसते कर्ज परत करायची, तर अशा लोकांना कर्ज दिलं जातं. तर त्या कर्ज पाठवावर सुद्धा सुयोग्य नियंत्रण आलं पाहिजे. तसंच संचालक जो असतो, वेगवेगळे संचालक निवडले जातात, तर त्या संचालकांच्या कार्यकाळावर आणि त्यांच्याद्वारे वाटल्या जाणाऱ्या कर्जावरती सुद्धा बंधनं घालणं आवश्यक आहे. तसंच जे छोटे उद्योजक आहेत किंवा रिटेल लेंडिंग जी केली जाते त्यावर सुद्धा लक्ष केंद्रित करायला पाहिजे. त्याच्यातून जे वसुलीक्षम कर्ज आहे, म्हणजे ज्याच्याकडून नक्की आपल्याला कर्जाचे पैसे हफ्ते वसूल करता येतील, अशा लोकांना कसं कर्ज देता येईल ह्याच्यावरती विचार केला पाहिजे. त्यासोबतच मजबूत बँकांसोबत को लेंडिंग करणं आवश्यक आहे. म्हणजे एकदा समजा कर्ज पाहिजे असेल पन्नास लाख रुपये, तर एका बँकेने देण्याऐवजी दोन किंवा चार बँकांनी थोडे थोडे पैसे मिळून को लेंडिंग केलं तर एका बँकेवरती त्याचा ताण येणार नाही. उद्या जर त्या कर्जाची काही अडचणी आल्या किंवा बॅड डेट झाले तर ते पूर्ण एका बँकेला त्याचा फटका बसणार नाही. तर ह्या गोष्टी सुद्धा महत्वाच्या आहेत.
श्रोते हो, सर्वसाधारण ग्रामीण सहकारी बँका आरबीआयच्या नियमांचं पालन करत नाहीत किंवा असं म्हणता येईल की बँकांचे क्लिष्ट नियम कळायला अवघड ठरलेत. ग्रामीण बँकांकडे भांडवल स्रोत कमी असतो. याबाबत बोलताना बागवे म्हणाले,
ग्रामीण सहकारी बँका म्हणजेच काय, ज्याला आपण म्हणतो रुरल कोऑपरेटिव्ह बँक्स. सो या ग्रामीण सहकारी बँका ज्या आहेत ह्या ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा मानल्या जातात. शेतकरी असतील, शेतमजूर असतील, छोटे उद्योजक असतील, स्वयंरोजगार गट असतील आणि ग्रामीण कारीगर असतील, यांना औपचारिक वित्तपुरवठा उपलब्ध करून देण्याचं काम ह्या ग्रामीण सहकारी बँका करत असतात. पुन्हा एकदा काय की या बँका ज्या आहेत त्या पुन्हा सहकार तत्वावर आधारित असतात. त्याच्यामुळे स्थानिक पातळीवरती विश्वास आणि सहभाग याला याच्यामध्ये खूप जास्त महत्व आहे. भारतात ग्रामीण सहकारी बँकांची रचना प्रामुख्याने प्राथमिक कृषी पतसंस्था, त्याच्यानंतर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आणि नंतर राज्य सहकारी बँक अशा त्रिस्तरीय स्वरूपात आहे. त्याच्या माध्यमातून काय केलं जातं, शेती कर्ज असेल, पीक कर्ज असेल, अल्पमुदतीचं कर्ज असेल, तसंच ग्रामीण विकासाशी निगडीत योजनांची अंमलबजावणी या बँकांमार्फत होत असते. मात्र अनेक ग्रामीण सहकारी बँका आज आर्थिक अडचणीत आहेत. अपुरे भांडवल, थकीत कर्ज, पुन्हा एकदा राजकीय हस्तक्षेप, व्यावसायिक व्यवस्थापनाचा अभाव आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नियमांचं अपुरं पालन ह्यामुळे या बँका अडचणीत यायला लागलेल्या आहेत. पुन्हा एकदा दुसरा अजून एक प्रॉब्लेम काय की तंत्रज्ञान आज इतकं पुढे गेलेलं आहे, त्या तंत्रज्ञानाचा अभाव सुद्धा ह्या ग्रामीण सहकारी बँकांमध्ये असतो. डिजिटल बँकिंग त्यांच्याकडे होत नाही योग्य प्रकारे, तर ह्या गोष्टींवरती सुद्धा फोकस करणं आवश्यक आहे. भविष्यात ग्रामीण सहकारी बँकांना जर सक्षम करायचं असेल तर महत्वाचा मुद्दा काय असतो की जे भांडवल असतं तेच महत्वाचं असतं सगळ्यात जास्त, तर त्या भांडवलाचं बळकटीकरण करायला पाहिजे. त्याच्यानंतर ट्रेंड स्टाफ, ज्याला म्हणतो आपण प्रशिक्षित मनुष्यबळ, तो असणं आवश्यक आहे. पारदर्शक कारभार झाला पाहिजे जो तंत्रज्ञानामुळे येईल, त्यामुळे तंत्रज्ञानाचा वापर वाढला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचा नियम मुद्दा पुन्हा पुन्हा जो येतो की राजकीय हस्तक्षेप जो असतो त्याच्यावरती कठोर नियंत्रण ठेवणं खूप आवश्यक आहे. सर्व ग्रामीण सहकारी बँकांवर एकसारखे कठोर नियम लादण्याऐवजी त्यांना आकार, व्यवसाय आणि जोखमीच्या पातळीच्या स्तराप्रमाणे टियर वन, टियर टू असं विभागायचं की ज्याच्यामुळे वेगवेगळे नियम त्यांना लावता येतील त्यांच्या भांडवलानुसार, त्यांच्या कर्ज वाटपानुसार. त्याच्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी जे असतात त्यांना पूर्ण वेळ आणि योग्य त्या पात्रतेने निवडावं. तसंच सक्रिय राजकीय पदाधिकाऱ्यांना संचालक मंडळात मर्यादा घालावी, कारण त्याच्यामुळे बऱ्याचदा आपण बघितलेलं आहे की ह्या बँका अडचणीत येत असतात. त्याच्यानंतर महत्वाचं काय की जसं आपण म्हणतो की आज मोठमोठ्या बँका ह्या कोर बँकिंग सिस्टम वापरतात, तर अशा प्रकारची कोर बँकिंग सिस्टम जर अनिवार्य करता आली तर खूपच चांगलं होईल. डिजिटल व्यवहार जे असतात किंवा एम I S reporting असतं, अर्ली वॉर्निंग सिस्टम असतं, सायबर सिक्युरिटीचं ऑडिट असतं, ह्या सगळ्या गोष्टी जर बंधनकारक करता आल्या तर या बँकांना नक्कीच लॉंग टर्म मध्ये टिकता येईल आणि लोकांना आणि अर्थव्यवस्थेला फायदा देता येईल. त्याच्यानंतर काय, ठेवीदारांच्या हिताला प्राधान्य देण्यासाठी सातत्याने तोट्यातील आणि भांडवलाभावी बँका मजबूत बँकेत विलीन करणं सुद्धा आवश्यक आहे. बऱ्याचदा काय होतं की काही बँकांमध्ये कर्ज बुडत निघायला लागली की त्या बँका अडकून पडतात, ठेवीदारांचे पैसे अडकून पडतात, ना कर्ज वसूल होत आहे ना ठेवीदारांना पैसे मिळतात, अशा प्रकारची एक अडचण निर्माण होते. तर अशा वेळेला त्या बँका जर चांगल्या मजबूत स्थिती असलेल्या बँकेत विलीन केल्या तर ठेवीदारांचं नुकसान होणार नाही आणि कर्ज वसुली सुद्धा करता येऊ शकते. तसंच संचालक आणि कर्मचारी यांचं प्रशिक्षण होणं सुद्धा आवश्यक आहे, कारण ह्या गावागावांमध्ये असलेल्या बँका असतात, ह्या बँकांमध्ये ट्रेन स्टाफ असण्याची शक्यता कमी असते. जो काही स्टाफ असेल ज्यांना ट्रेनिंग देता आलं तर well and good, आणि ट्रेन स्टाफ ठेवला आलं तर खूपच चांगली गोष्ट आहे. अशा सुधारणा झाल्यास ग्रामीण सहकारी बँका पुन्हा ग्रामीण भारताच्या आर्थिक विकासात निर्णायक भूमिका बजावू शकतात.
श्रोते हो, रिझर्व्ह बँकेनं सर्वसाधारण जनतेकडून तेरा फेब्रुवारीपर्यंत याबाबत मार्गदर्शक सूचना मागवलेल्या आहेत. या धर्तीवर आपला आजचा कार्यक्रम खूपच मार्गदर्शक ठरला आहे. श्रोते हो, आपला अर्थविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या मुंबई एअर न्यूज या युट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय भावना गोखले आणि निवेदन अंकिता आपटे.